शाळेत ज्या शिकण्याच्या प्रक्रियेला सामोरे जात आहोत, ही प्रक्रिया मोठ्या प्रमाणात बदलण्याची गरज आहे. पुण्यातील 11 ते 18 वर्ष वयोगटातील श्रेयस पाटणकर, शरयू पाटणकर, अर्चित कोरके, रेयांश बराले आणि अश्विन म्हस्कर या दूरदर्शी बालकांनी शिक्षणाला रोचक आणि परस्पर संवादी बनवण्यासाठी लर्निंग इज फन नावाच्या शैक्षणिक मंचाची निर्मिती केली असून या प्रकल्पाची माहिती या बालकांनी पत्रकार परिषदेत दिली. मुलांसाठी मुलांद्वारे या अनोख्या तत्वावर आधारित या शैक्षणिक मंचावर अर्थव्यवस्था, भावनिक बुद्धिमत्ता आणि मुलांनी अनुभवलेल्या दैनंदिन आव्हानांवर 60पेक्षा जास्त परस्पर संवादी ई पुस्तकांचा एक वैविध्यपूर्ण संग्रह उपलब्ध केला आहे. या ई पुस्तकाची खासियत म्हणजे तंत्रज्ञान आधारित दृष्टिकोन, जो शिक्षणाला रोमांचकारी बनवतो. प्रत्येक ई पुस्तकात कठीण संकल्पनेला समजण्यासाठी सोप्या कथेचा तसेच सुंदर आणि आकर्षक चित्रे आणि आवाज सुविधेचा वापर करण्यात आला असल्याचे श्रेयस पाटणकर यांनी सांगितले.
माझं नाव श्रेयस पाटणकर. ही शरयू, अश्विन, अर्चित आणि रेयांश. आम्ही लर्निंग is dot फनच्या को फाउंडर्स आहोत आणि आम्ही ह्या प्लॅटफॉर्म बिल्ड केला आहे, ज्याच्यात लर्निंग फन आणि एंगेजिंग मॅनरमध्ये शिकायचं प्रयत्न करतो आहे.
काय आहे नेमकं?
किती वर्गापासून, किती वर्षापासून किती वर्गापर्यंत?
आत्ता रेयांश 11 वर्षां
नाही, या उपक्रम मुलं जी लागतात.
हो, हे किती वर्ष चालू आहे? लर्निंग is dot fun 1-2 वर्ष चालू आहे आमच्या आयडियाजप्रमाणे. पहिला पुस्तक ते फ्रेंच रेव्होल्युशनवरती आणि आता ते नवीन हे आहेत जे फायनान्स आणि इमोशनवरती बोलतात. सो आत्ता तरी आमच्या वेबसाईटवर 60 इंटरॅक्टिव्ह बुक्स आहेत, ज्याच्यातनं topics like finance, emotions, everyday चॅलेंजेसवरती कळतं. हे पुस्तकं इंग्लिश आणि मराठीमध्ये पण येणार आहेत, सॉरी, हिंदी आणि मराठीमध्ये पण येणार आहेत.
कोणत्या प्लॅटफॉर्मवरून?
वेबसाईटवर की लर्निंग is dot fun आपला URL, त्याच्यावरच सगळं दिसणार ऑनलाईन. नाही, फ्री, जस्ट तसं दिसतं.
कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंत मुलांना फायदा होणार?
आत्ता तरी हे पुस्तकं 5 to 8 इयर्सच्या मुलांसाठी आहेत, जे गोष्टी शाळेत नॉर्मली शिकवत नाही. पण आमचा प्लॅन आहे की नॉर्मल अकॅडमिक पण मॅथ्स, सायन्स, लॉजिक, इंग्लिश अशा पुस्तकांवरती पण असे क्रिएट करायचे इंटरॅक्टिव्ह.
कंटेंट आहे की व्हिडिओ कंटेंट आहे?
टेक्स्ट, मेनली टेक्स्ट, असं पुस्तक क्रिएट करायचं.
काय?